नमस्कार, हे पहा नारळ फोडलेले आहेत. इतके जास्त असल्याच्या नंतर काय करायचं याचा प्रश्न पडतो. मी खिसून घेतलेले आहेत नारळे. पाहू शकता मी कढई ठेवलेली आहे गॅसवर. यामध्ये थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. यामध्ये डिंक मी तळून घेणार आहे. हे पहा आपला डिंक तळला गेलेला आहे, छान फुललेला दिसतोय. ते आपण काढून घेऊयात. आता कढईमध्ये मी आणखी थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता आपण ती खीस भाजून घेऊयात. खोबऱ्याचं खीस भाजायचं आहे. यामध्ये ऑलरेडी तेलकटपणा असतो, जास्त तुपाची काही गरज नाही आहे. हे पहा, हे खोबरे खोबर थोडंसं आपण उन्हाला सुकायला ठेवूनही आपण खिसून हे बनवू शकता, पण मी तसं केलं नाही. मी लगेच खिसून घेतलेलं आहे खोबर. जास्त ओलसरपणा दिसत आहे, थोडं जास्त वेळ लागेल हे भाजण्यासाठी. पहा डिंक छान थंड झालेला आहे. आता हे चुरला जात आहे. पाहू शकता हे खोबरे पण सुकलेलं आहे, मोकळं मोकळं झालेलं आहे. हे पहा ओलसरपणा यातला कमी झालेला आहे. आता यामध्ये आपण हे खोबऱ्याचं खीस दोन वाटी होतं, आता यामध्ये मी एक वाटी साखर टाकून घेतलेली आहे आणि ते चुरलेला डिंक पण टाकलेला आहे. मी चुरून घेतलेला आहे मोठा मोठा थोडा थोडा. हे आता सर्व मिक्स करून घेऊयात आपण. तर याला साखर टाकल्याच्या नंतर कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर हे चिटकेल बुडाला. आता यामध्ये मी दोन विलायची टाकून घेणार आहे.
हे पहा, खोबऱ्याचा कलर बदलत आहे. तुम्हाला हे नक्की आवडेल ही रेसिपी, एक वेळेस तुम्ही ही ट्राय करा. पाहू शकता आता हे आपली रेसिपी तयार होत आलेलं आहे. याला तुम्ही काही नाव देऊ शकता. सध्या मी तरी नाव ठरवलेलं नाही काही, मी तर लाडू नाही बनवत, त्यासाठी आता काय म्हण याला चिवडाही म्हणू शकतो आपण. सुकं सुकं झालेलं आहे. हे पहा, मी थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. हे पहा, पूर्णपणे थंड झालं आहे आता. हे आपण दहा ते पंधरा दिवस हे स्टोअर करू शकतो आपण. हे पाहू शकता, दिसायला पण छान दिसते, चवीला पण मस्त आहे. तुम्हाला हे नक्की आवडेल. बनवून बनवा आणि मला कमेंट करून सांगा. धन्यवाद.